राम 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 मित्रा, काय चाललंय?
काय चाललं तुमचं? काय चाललं?
एकदम मजेत चाललेलं आहे.
एकदम मजेत चाललं.
एकदम खुशाल आनंदित आहे सगळे.
अरे घरची मंडळी कशी?
एकदम खुशाल आहे.
अरे लाज धर जरा, लाज जीवाला.
सगळं खुशाली विचारितो न लाज काढतो का माझी?
अरे या जनाची नाही तर मनाची थोडीफार लाज धर.
अरे पण झालं तरी काय सांग ना.
अरे परमेश्वराने तुला सुखी केलं.
हा.
गावचं तू गावचं श्रीमंत माणूस.
बरोबर आहे.
आपल्या गावचे लोक दुसऱ्या गावात तमाशा बघायला जाते.
हा.
जरा जीवाला थोडीफार शरम वाटली पाहिजे.
मग काय केलं पाहिजे त्यासाठी?
यावर्षी काय जरी झालं तर गावात तमाशाचा कार्यक्रम यात्रेला आला पाहिजे.
हा. आणू ना.
जसं जगताप साहेब आणि धर्तीवर स्वर्ग उतरलं, या बेल्याची पावनभूमी केली आणि लोक कलावंताचा सन्मान करून या जनतेला आनंद दिला.
हा. हा. बरोबर आहे.
दिल्लीच्या दरबारात असं सुख नाही.
हा.
जसं इंद्राचा दरबार भरला असं बेल्यात त्यांनी स्वर्ग निर्माण केलं, तसं आपल्या गावात तमाशाचा कार्यक्रम आणला तर आणखीनच आनंद होईल.
हा. बरोबर, झालाच पाहिजे ना.
त्यासाठी तुला ताबडतोब फोन लावला की चांदेकर काय जरी झालं तू गावात आला पाहिजे.
हा. अरे तुला माहित नाही का, आता मुंबई पुण्याला मी कामाला होतो, तिकडे काय परवडना, भरपूर महागाईचा भडका वाढल्यामुळं. गावाकडे म्हणलं 10-15 एकर जमीन आहे तीच कसली पाहिजे, आणि त्याच्यात शेतकऱ्याला फळ झाडाला अनुदान सुद्धा द्यायला लागलंय. सरकार म्हणतंय झाडं लावा, पाऊस पाडा, झाडं लावा. ती स्कीम मी राबवली आता.
शाबास चांदेकर.
हा.
मुंबई पुन्हा सोडलं आणि तू खेड्यामध्ये शेती करायला लागला.
हा. हा.
अरे माझ्या शेतकरी दादाचे जीवर माणसंच काय, पशु पक्षी सुद्धा अन्नाचा घास खातात.
हा. मग?
तू शेती करायला लागला, मला आनंद वाटला.
हा. हा, त्याचं काय झालं, 2 एकर ऊस होता तो मोडून टाकला, तिथं 200 झाडं बसवले, 200.
अरे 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 लेका ऊस कशाला फोडायचा?
अरे ऊसाला काय अनुदान भेटतं का?
अरे 5 लाख रुपये आले असते.
फळ झाडाला अनुदान भेटतं म्हणून मी डोकं चालवलं. 1 वर्ष झालं अनुदान भेटाना, 2 वर्ष झाले अनुदान भेटाना. आईला माल तर चांगला कळीला आलाय, म्हणलं अनुदान का भेटाना?
काय मिळाना?
म्हणून डोकं चालवलं. तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊसाहेबाला घेतलं, सरकारला घेतलं, डायरेक्ट वावरात नेऊन झाडाचे फोटो काढून घेतले.
शबास चांदेकर, आता अनुदान भेटणार.
हा. हा. पण ते उलट झालं.
काय झालं?
ते झाडाचे फोटो काढले होते का, ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला नेले.
हा.
पोलीस आलं, लय मारलं मला.
अरे झाडं कोणते लावले?
गांजाचे.
गांजाचे. गांजाची झाडं लावतो, समाज बिघडायचं काम करू नकोस. गावची यात्रा जवळ आली.
बरोबर आहे.
यात्रा भरणं म्हणजे दोघं तिघाचं काम नाही.
आहे ना.
यात्रा कमिटी सक्षम लागते आणि गावकऱ्याची सुद्धा साथ लागते.
हा. तर
जसं बेले गावनी जगताप साहेबाला साथ दिली आणि आनंदी आनंद झाला, तसं आपल्या हुशार माणसं रवी बडे नगरकर गणेश बिडकर यांना आवाज देतो आणि यात्रेचं नियोजन करू.
हा. हा. कोण? हा. चालन चालन.
रवी बडे नगरकर गणेश बिडकर.
काय चाललं गणेश?
आनंदात.
तुमचं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं बाहेर गावी कामाला होतो ना.
बरं झालं. काय सांगतो?
मग काय गावची यात्रा म्हणून गावाला आता लई दिवसात ना गावाकडे आला तर आता तुला माहिती आहे मला दोन पोरं एवढे एवढे.
बरं झालं. आला. आला. अरे एवढे एवढे ए, ते का कुत्रीचे पिलेच का एवढ्याले बोंबल ना.
अरे एवढाले.
एवढाले ना.
आणि मग काय यात्रा बित्रा फिरलो, संध्याकाळी जेवणात खावले.
फिरला. झालं.
आता लय दिवसाचा मी पण घरी नव्हतो ना रे.
आता घरी नसल्यामुळे तुंबल्याला गडी.
थांबलेला बाबा, थांबलेला.
हा थांबलेला थांबलेला लांब थांबलेला बायको बसून.
थांबलेला. आणि मग काय माझ्या बायकोचं काय असतं ते काय झालं, संध्याकाळी झोपलं, झोपल्यावर मला स्वप्न पडलं.
झालं. झोपला. स्वप्न पडलं.
स्वप्नात बुवा आला ना मला स्वर्गात घेऊन गेला.
स्वर्गात?
स्वप्नात स्वर्गात घेऊन गेला.
स्वप्नात स्वर्गात.
आता शेवटी ते गणेश स्वर्गच.
स्वर्गात शेवटी राहते.
अरे तिथं बघतो नुसतं आबाळच, कुठंच काय दिसेना.
मग आबाळ आबाळ ढग निसतं वातावरण. मग गेला.
स्वर्गात जसं गेलो, आता तिथं कधीच्या नावात भेटला वाचा वाचा खाल्लं.
आता तुम्हाला कधी भेटलंच नाही तसं तुटून पडला तू.
बुवा संघ होता, बुवा म्हणला तू काय नाही तुला लागेल तेवढं खाय.
बुवा लागेल तेवढं खा, स्वर्गात तुला नेले म्हणलं काय कमी पडून देणार ते तुला.
मी आपलं खाल्लं पिल्लं, इकडे तिकडे फिरायला लागलो.
खाल्लं, फिरायला लागला.
आणि त्या रंभा उर्वशी होते का त्या लागल्या ते इंद्रापाशी नाचायला नाचायला लागल्या.
हा त्यांना नाचत असेल लावणी बिवणी काय ठेका धरला. हा.
आता तुला माहितीये मला पहिल्यापासून तमाशाचा नाद.
तमाशाचा लावणी डोलकी वाजल्यावर अरे येडे रंभा उर्वशी त्या.
आणि मी आपलं जाऊन बसलो, काय चालू आता डान्स तिथं. आता त्याच्यात मला आली संडासला.
शाबास. स्वर्गात जाऊन बी घाण करायची का?
आता म्हणलं इथं जर कुठं जर संडासला जावं यायला मग लोक म्हणतात खालून माणसं येते कुठं घाण करतात.
कुठं घाण करते त्यांना सवयच आहे.
बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं मला संडासला आली.
गेला. संडासला आली.
बुवा म्हणलं याच्यामुळे तुला मी कुठं घेऊन जात नाही, जा म्हणे तिकडे इकडे तिकडे कुठेतरी जागा पण संडासला बस.
बरोबर आहे ना, त्याचा अपमान होईल ना बुवाचा. त्या कुठेतरी जाऊन बस आडू आडू आडूशाला.
आता माझ्या पोटात तिकडे आली होती, मी संडासला जाऊन बसलो.
हा बसला.
परत अडचण आली, पाणी कुठे नेलं होतं?
काय झालं? शाबास. आता पाणी त्याला काय माहित पाणी कुठे, करकाटा तसाच नाव ठेवते.
खरकटाच गडी यायला म्हणलं लोक नाव ठेवते. परत बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं काम झालं बरं का, पण पाणी नाही भेटलं.
गेला. हा तसा चटी धरून गेलता का मग?
यायला बुवा म्हणला किती नालायक आहे, जा म्हणे तिथं बांधावरच गवत उपटेव आणि काय असं तुझा कार्यक्रम करून ये.
नाही तर काय. हा कार्यक्रम उरकून घे.
मी गेलो तिथं बांधावर, जसा जोर लावला, हिसका लावला, गवत उपटाना ना.
गेला. लावला लावला. निभार असेल ना तेच पे. आता स्वर्गातलं गवत ते येड्या, स्वर्गातलं गवत ते.
अरे मग काय तो परत असा पाय लावला, जोरात झटका, गवतच उपटाना, डोकंच फिरलो, दोन चार जोर काढले, असा पाय लावला, असा गवत धरलं, 1 2 3 म्हणतात जसा झटका दिला, बायकोनी लाथा खाटावर खाली पाडलं.
लावला, मारला, गवतच उपटाना. मग हा लावला, धरलं, मारला. का रे?
एकाच लाथेत.
का काय म्हणती?
बायको मला काय म्हणती, चड्डीत हागला तर हागला आणि माझ्या उपटायला लागलाय.
आगला काय म्हणजे डोक्याची केस धरून गवत म्हणून तू असं झालं होय.
डोक्याची केस रे अशी
तुला स्वर्गात नेऊन तिथं पुरला पाहिजे होता माहिती का, इथं आणाय नव्हता पाहिजे.
टिंगल केली. तुमचं कसं काय चाललं?
माझं एकदम चांगलं चाललंय, तुमच्यासारखा साधा सुद्धा नाही राहिलो.
होय हा
अरे आपल्याला 50 लाख रुपयाची लॉटरी लागली येड्या.
गणेश तुझी लायकी 50 लाखाची.
बाय लागली ते चुकून, आता काय होतं त्याला?
मग रे
मग म्हणलं काय तरी उद्योग केला पाहिजे, धंदा केला पाहिजे.
हा बर हा भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
50 लाख घेऊन नुसते उडवायचे नाहीत. म्हणलं घ्यावं काय, ट्रक घ्यावं तर ट्रक भरपूर आहे, रिक्षा घ्यावं तर रिक्षा भरपूर आहे, हॉटेल टाकावं तर हॉटेल कुठे बी झालेलं. करायचं का?
हा जमीन हा रस्त्याच्या कडाला मग.
तुला माहिती आहे आपली 50 एकर जागा मोठी आहे का ना, हायवे रोडला दिलं मोठं गार्डन टाकून, गार्डन टाकलं मोठं.
हा शाबास. खरं काय
आणि बाहेर देशातून प्राणी बोलवले, बाहेर देशातून, बाहेर देशातून कुत्र, उंदरे, सस, पाली.
बाहेर देशातून कोणते रे? यायला इथं भारतात भेटत नाही कधी.
काय झालं? अरे ते बाहेर देशातले वेगवेगळे वाकडे तिकडे इंट उंट सिंह गाढव सगळे सगळे मोठे प्राणी आणले मोठे मोठे बोलून.
विलायती विलायती विलायती. हा, उंट बॉम्बला. हा बरोबर. हा बर बर.
मग काय लावलं तिकीट, 400 रुपये तिकीट ठेवलं.
हा हा बर.
काय सांगू तुला, पब्लिक यायचं, एवढं मोठं गार्डन बघायचं, त्या वाघाला खिडकीतून बघायचं, निघून जायचं.
काय? हा शबास.
पब्लिकच आहे ना.
मग रे बरोबर आहे बरोबर आहे.
आयला मला तिकीट जास्त झालं असेल, 400चं 200 करावं, 200 केलं तरी पब्लिक आहे ना.
बर. हा शबास.
म्हणलं आताच काय खरं ना गाडी आपलं, आपण बरबाद होऊ, तरी पब्लिक आहे ना.
नाही नाही नाही. बरोबर आहे. मग लोकांना हा काय?
म्हणलं माहिती नसन. हा मग एक दिवस काय केलं, रिक्षा लावला गावात, फुकट ठेवलं, फुकट गार्डन फिरायला फुकट फ्री.
हा फुकट. बरोबर आहे, लोकांना माहिती होस तर. हा हा शबास.
एवढी गर्दी, पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला. एवढी गार्डन मध्ये गर्दी झाली, पाय ठेवायला जागा नाही.
मग रे हा हा बरोबर आहे.
विचार करीत करीत बाहेर आलो, असं जर चालू राहिलं तर बरबाद होईन, भीक मागावं लागेल परत. तुला माहिती मी डोक्याने हुशार.
हुशार.
बाहेर आलो, गेट चौथा गेट, मोठं गेट घेतलं लावून, आणि वाघ बिघ होते का दिले पब्लिक मध्ये सोडून.
हा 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 बर. हा
म्हणलं चले जाओ.
वारे गडी.
लागले लोक इकडे तिकडे पळायला. मग एक जण गेट पाशी आला, म्हणलं ओ गेट उघडा, गेट उघडा.
मग हा हा काय रे?
मग मी त्याला म्हणलं गेटच्या बाहेर यायचं असेल तर 800 रुपये तिकीट.
हा तुझ्या बापन धंदा केला होता असा.
तसे काळे ना तिकीट ते.
तुझ्या आईचा नालायक सर माग.
अरे
बरं आम्हाला दोघांना कशासाठी बोलवलंय? गावची यात्रा आली, तमाशा आणायचा आहे, बेलेला महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे, तिथं जाऊ, तमाशा पटला तर घेऊन ये.
यात्रा आणायचं आहे, कार्यक्रम चालू आहे, जाऊ घेऊ मित्र पुणेकर खेडकर,
त्यासाठी आपले दोन मित्र गणेश महाडिक पुणेकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊ, त्यांना सांग येऊन पुढं काय करायचं.
चला चल चला.
काय लावणी होती आहे का नाही?
हा चोळीत चालला कुठं मग चांगला आहे, घेऊन जाऊ.
तमाशा चांगला आहे, घेऊन जाऊ, किती पैसे जाऊ द्या.
अरे जाऊ दे रे पैसे, काय झालं कमी आपल्याला, कमी काय
आणि पैशाची कशाला काळजी करा? हा तमाशा नेण्यासाठी पैसे जर कमी पडले आपण तुमच्या बायका विकू, जाऊ दे गावासाठी काय फरक नाही पडत.
आणि पडलेच. असंच कर, आमच्या दोघांच्या बायका एक, तुझी बायको पाठव माझ्याकडे, परत इकडे काढतो ना मी.
तसंच करायचं, टाकू विकून. होय माग तिकडं तुझ्या आपला मित्र गणेश महाडिक पुणेकर त्याला आवाज येतो.
आवाज दे बोलून घे.
ओ गणेश महाडिक पुणेकर, राम राम.
राम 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 राम. काय बरं चाललंय का?
मग चांगली चांगली.
कस काय मुलं बाळ, म्हातारा म्हातारी? तुमचं गाव कोणतं म्हटले?
सातबाराचा उतारा काढला ना, आमची गावं कोणती?
काय मी नाही ओळखलं. कुठले?
अरे सांग रे,
अरे तू याला ओळखलं नाही का?
कोण कोण आहे रे?
अरे याचा त्याचा
आख्या महाराष्ट्राचा
वडे नाही का?
रवी बडे नगर.
रवी आणि मग
रवी तू आहे काय? तू अजून जिवंत आहे का?
माझं मड इकडे यायला पाहिजे होत.
बाबा तशी म्हणा की जगे सर्व सुखी असा कोण आहे बिचारी म्हणा तू शोधून पाहिजे.
काय तो शोधून पाहिजे.
अरे ज्याने घडविले त्याचं नाव तुला ठाऊक नाही.
बरोबर आहे.
जन्मात येऊन गेलेस काय काय केलं आजकाल माणसानी?
काय हो जायला लागलाय, करतात
माणूस प्राणी वाईट मार्गात जायला लागलाय. माणसं व्यसन करतात, कोण गांजा पिते, कोण दारू पिते, कोण रंडीबाजी करतो, कोण येडस मरायला लागलंय.
लागलंय.
चांगलं वागा.
हो काय रे?
एक जुनी म्हण आहे, ज्याला घरात किंमत त्याला गावात किंमत, ज्याला गावात किंमत त्याला तालुक्यात किंमत, ज्याला तालुक्यात किंमत त्याला जिल्ह्यात किंमत.
किंमत किंमत किंमत.
कारण ही जीभ चार माणसामध्ये बसू, चार माणसामध्ये उठवती.
हो
ज्यांना गर्व करतो संपला.
उठवते पण संपला.
नालायकाने खेडेगाव सोडा.
बर नाही ना.
तुम्हाला माहित नाही का? बॅनर लागले, निवडून आलो ना,
काय शे?
अरे हा मी बॅनर बघितले होते याचे.
बघितले
हो बॅनर बघितले होते मी याचे.
अरे
काय होते?
हो कोण आमदार बिमदार झाला काय?
काय रे?
आमदार किरकोळ विषय नालायक बरोबर
हा आमदार नाही
रे
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं हे तोंड सुद्धा बघत नाही आपण त्यांचं.
खासदार
खासदार बी नाही.
ते सुद्धा नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
मुख्यमंत्री तो लय किरकोळ विषय आपल्याकरता. त्याच्या पुढं काय?
प्रधानमंत्री. प्रधानमंत्री.
प्रधानमंत्री नाही, प्रधानमंत्री म्हणा.
यार मग तू झालाय तरी कोण?
माहित नाही का?
नाही ना.
शिपाई.
टाकीन टोला एखादा आणि दोन्ही हाताने टाकीन.
काय झालं? काय झालं?
अरे शिपाई.
सगळे साईडला ठेवले, शिपाई झाला सोय.
तुम्हाला माहिती आहे का, गावात फक्त शिपाईलाच किंमत असते येड्या.
काय? हा बरोबर.
बघा तुम्ही गावात एखादा कार्यकर्ता आहे तर पहिले कोणाला विचारतो?
शिपाई. हा शिपाई.
गावात पाणी कोण सोडतं? शाळा कोण उघडतं?
शिपाई.
आहे का नाही?
हा मग
आहे का नाही?
सगळे काम शिपाई करतो.
बरोबर आहे.
करतो का नाही?
याच्या बायकोला पोरं शिपाई मुळे झाले.
टाकीन टोला एखादा आपल्या घराकडे.
तुमच्या घरी कोण येतो?
हा
शिपाई येतो का नाही?
कशाला घरचे काम
चहा ए बाबा, हा झाला विनोद.
सांगायला. मग
गावच्याली यात्रा, यात्रा पाहिजे तमाशा, जिवंत लोक रांगडी कला म्हणजे तमाशा.
हो तमाशा.
तो काय पिक्चर आहे का?
नाही नाही.
बरोबर ना?
मग मग आणि त्याला कशाला पैसा लागतोय?
आपल्या गावाला पाहिजे तमाशा आणि आपल्याकडे नाही गु खायला पैसा. काय झालं?
बेल्याच्या कडेने हिट लागल तेवढं भेटल फुकट.
आता त्या रोडला
आणि चमचा घेऊन जाय माझ्याकडून वाटलं.
तू तिकडे गेलता का? तोंडाचा वास येतोय.
सर माग तिकडं जाय.
ए हा झाला विनोद.
बरोबर.
आपल्याकडे नाही पैसे, पैशाला माणूस, कंपनीचे मालक कोण?
हा हो. कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊ, त्यांना संग घेऊन तमाश ठरवायला जाऊ.
खेडकर. बर.
एक काम करा, खेडकराच्या घराचा वास घेता का रे?
का रे? आमची का तुझ्या वाणी कुत्र्याची आवलत आहे का रे?
तुम्हाला कोण कुत्रे म्हणलंय?
तू म्हणलास ना असं तर आम्ही येऊ.
तुमच्या तोंड कुत्रे वाणी. सर माग आओ खेडकर.
अरे मित्राच मित्र भेटेन, मनाचा संशय भेटेल.
संशय पिठे चांगलंय.
आनंदात आहे. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोर
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कोणाकडे?
आमच्याकडे.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका.
शाळेत कोण नेतं?
आमच्या बायका.
घरी कोण आणतं?
आमच्या बायका.
बायका कोणाच्या?
आमच्या.
पोरं.
तुझी आहे.
अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारख्या आहेत.
शाबास. आमच्या बायका तुझ्या बापाच्या सोनासारख्या कशा काय?
मी जर माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो आज तुमचा म्हातारा दरवाजाचा असला तुम्हाला कसं बोलवल?
बर. हा ये पोरा, या सुनबाई.
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारा दरवाजात असलं की तुम्हाला कसं बोलवल?
नाही नाही नाही. या पोरांना, या सुनबाई.
आणि तुमच्या बायकांना अखंड रणकेरा याच्या घरी गेलो.
काय?
काय याच्या बायकोचा बुंगला,
ए अरे बांगला.
बांगला बांगला.
हा याच्या बायकोचा बंगला.
हा शाबास.
याची बायको होती घरात, तिनं मला पाहिलं दारात, पाहिल्या बरोबर म्हणली कोणता आजीबा आलाय वय, बघताय काय, चला की बंगल्याच्या पायऱ्या.
हा हा
मी गेलो जरा बसलो, म्हणलं वहिनी जाऊ का, घरात कुणीच नाही. हा म्हणली कुणी नाही, आता फायदा घ्या जरा करा जेवण खाणं.
बरोबर आहे. हा काय यार तू जेवणाचं नाव लवकर घे.
हे बघ, माझं आत्ताच महिन्यापूर्वी ऑपरेशन झालंय हृदयाचं, मला दम लागतो.
हा एवढा नको दम लागू दे, मला अटॅक यायची पारी यायला लागली.
दम लाग.
मग वहिनीला म्हणलं तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लून टाकतो.
मग रे बर.
इतक्यात मला झोप लागली.
शाबास.
तासाभरात वहिनीने स्वयंपाक केला आणि लागली हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
अरे वा. हा.
आणि मी कुठं उठतोय?
तू झोपलेला.
वहिनीला हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं.
अयो. हा.
मला म्हणजे उठा उठा, मी तुमचं ताट केलं जेवणाचं.
आ. अरे जेवणाचं वर काय येतो कुठं?
अरे ताट असं असतं का नाही?
हा जेवणाचं.
ताटात पाहिलं, दिवाळी होती, दोन लाडू होते, एक करंजी होती, शेपूची भाजी होती आणि चपाती होती.
बर. शाबास. अरे वा. शाबास. आवडीचं जेवण.
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबलं.
खाल्लं खाल्लं.
खाल्ले खाल्ले खाल्ले.
नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला सारली, चपातीवर दणका उठवलं.
होय. तुझ्या त्याला घेर इकडं.
का रे खेडकरच्या अंगावर हात उचलतो का?
हा? मग काय शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत गुंतत होती काय?
त्याला नसतं ना आवडत.
नसेल आवडत.
अरे पण त्याचे गेडवे मध्ये उपकार आहेत आपल्यावर.
अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
काय झालं रे?
मोबाईल.
मोबाईल होय?
अरे ते सायलेंट करून आतमध्ये ठेवलं, ते गुरगुरलं, मला वाटलं धरलं.
व्हायब्रेशन वर ठेवलं होतं.
व्हायब्रेटिंग वरती असू द्या.
हा थांब. हॅलो, हा कोण? हा आहे ना. हा हा काय गण्या, गण्या दारू पितो? हे गण्या, हे म्हणतात तू दारू पितो.
दीड दीड. हॅलो हा आणि पितो मी दारू. हा तू नको शाजू, चल हो बाजूला.
यार कशाला सांगू?
पितो मी दारू, काय करशील? मी दारू पितो, सिगरेट ओढतो, बिड्या ओढतो, अरे जांगे बी ओढतो.
मग गांजा बोंबल.
हा ते गांजा गांजा. तू कोण मला सांगणार आहे घाली?
अरे अरे
परत जर फोन करायचा टंगड मोडेन, फोन ठेव भाडगाव.
शाबास.
हा इथं फोन राहतो तुझ्या. घाबरलं घाबरलं. कोण होतं रे?
तुझा बाप.
बाप, यो, बाबा.
कुठे गेलं खेडकर?
तमाशा आपल्या गावाला घेऊन जायचा.
घेऊन जायचंय ते काय इकडे?
मालक कुठे आहेत? कारण पैशाची बॅग त्यांच्या जवळ आहे.
हा
बॅग त्यांच्याकडे पैशाची.
अरे कॅश आहे माझं, कॅश.
कॅश नको.
कॅश बॉम्बला कॅश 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 कॅश.
इंग्रजीत काय म्हणतात पैसे? हा ते काढू का?
हा नको राहू दे, राहू दे, राहू दे.
भेंडुळ काढतो ना.
नको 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 नको. कार्यक्रम चांगले आहेत.
हे बघ, आता त्या बायांशी बोलायचं माझं काही धाडस नाही, मला दम लागतो, मी काहीतरी बोलायचो आणि घोटाळा व्हायचा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यापेक्षा तू जाऊन त्या बायांशी बोल, त्या बायांशी बोल, त्यांना बोलता बोलता त्यांचं काही तुझं काही चुकलं आणि बाया जर तुला मारायला धावल्या, घाबरू नकोस, भेऊ नकोस, मी इथं थांबणार नाही.
बोलतो. हा बोलतो. काय जर चुक बर. शाबास. अरे वा, अजिबात नाही. हा चांगला सोल पडून काढूस तर जमताय.
अरे गावातनं पोरं घेऊन येतो ना आणि छो.
असू द्या पोरांनो, खेडकरने आपल्या हातात दिलंय कारभार.
काय दिले?
त्या बायांसंग आपल्याला बोलायचंय.
हा कारभार. बर.
किती वेळ झाला त्या कार्यक्रम पाहतोय, त्या बाईने पैसे मागितले आणि आता जर त्या बाईने पैसे मागितले, हाय तुमच्याकडे गु खायला पैसा, तर आपण एक नाटक करू.
हा हा. बर. मागितले. नाही ना, तू सांगितलं मगाशी. हा हा.
त्या बायांना म्हणायचं आम्ही चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटल का?
काय म्हण असं ना?
असे उलटी पार्टी करून मुलशी पार्टीत लोटून देऊ.
पहिले एक काम करतो, मी त्या बाईला बोलून घेतो, नंतर तू बोल.
हा द्यावत द्यावत
<clears throat> अगं काकू,
माग तिकडं.
काकू.
अरे बाया माणसं मग काकू काहीतरी म्हटलं पाहिजे ना.
अरे वजनात बोलायचं असतं. मॅडम, अ मॅडम.
మాయదారి మైసమ్మో మైసమ్మ, మనం మైసారం పోదమే మైసమ్మ. మాయదారి మైసమ్మో మైసమ్మ, మనం మైసారం పోదమే మైసమ్మ.
केवढी मोठी म्हैस आली हो.
काय का बाई माणूस म्हण.
म्हणजे माझ्या म्हैस मग गाणं होतंय, म्हणलं गाण्यासारखी म्हैस कुठून आली. मी बोलतो <clears throat> नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
चालू द्या तर रातभर एवढंच. पुढे काय आहे का नाही?
कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते.
बर.
आणि हे आमचे
डायरेक्ट कर.
आ.
मी डायरेक्ट कर.
हा, ते मध्ये स्टॉपच घेत नाही डायरेक्टर.
हा तर.
बाई, आम्ही चित्रपट तयार करतोय.
हा.
चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का?
बाई.
हा?
मी चालेल का?
अरे आम्हाला बाई पाहिजे.
मी चालेल का?
अरे बाई पाहिजे.
मग कोण आहे ती?
बाई, आम्हाला 18-19 वर्षाची मुलगी पाहिजे.
हा?
ए हा.
मुले.
मुली पाहिजे.
मग हाय किंवा मला मुले.
किती?
मला एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली खाली.
हा? बस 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 बस, खालची चेपली असेल ना.
या आयता नालायक, बायांच्या असं बोलतात, खालची चिपल्याचं एक दिन ठेवून. बाई.
काय?
खालची केवढी हो?
एवढी हो.
मुलीचं नाव घ्या, केवढी काय?
शान उठलं नेष्टीत मुतलं.
नाहीतर काय.
नाही म्हणजे किती पुरी हो? हा.
मला मला तीन मुली.
किती?
तीन.
पण बाई, तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो.
मग?
मी कर्नाटक.
कुठल्या?
कर्नाटक.
लैलाम घातली.
काय?
चक्कर. तुमचं नाव काय?
माझं नाव मुत्थवल्ली.
हा, कळलं का तुला? तिला कोणतरी मुतवली. होय हो.
मुत्तवल्ली मुत्तवल्ली म्हण.
अरे, कर्नाटकातलं नाव आहे मुत्तवल्ली.
असं आहे काय? बरं, मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं नाव?
कोतपल्ली.
आडनाव?
कळकुळी शट्टा.
काय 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 नाव काय?
परत सांगा, परत सांगा.
माझं नाव मुत्थवल्ली.
हा. नवऱ्याचं?
कोतपल्ली.
आडनाव?
कळकुळी शट्टा.
शाबास.
काट्टा काय, आता काढतो तिचा काटा. नमस्कार रे, नमस्कार.
नमस्कार.
हे कर्नाटकी अण्णा.
इल्ले अण्णा.
हे 35 वर्ष झाली की राहतो या बेल्यात.
अव्वा, काय नाव असतं यांना?
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
परत परत.
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
मुक्कामा.
मुक्काम बेंबावडे.
पोस्ट.
केसनंद.
तालुका.
मांडवगण.
आणि जिल्हा.
बुलढाणा.
ए गणेश, पाहिलं का रे खेडकरचा खुट्टनबाईचा शट्टा?
अरे अरे अरे, जिल्हा काय म्हणे?
काय म्हणलं का त्याची त्यालाच म्हणले.
जिल्हा काय म्हणे?
बुलढाणा.
बुलढाणा. हा, हा.
बुलढाणा. कस काय येणं गेलं?
ते काय झाला, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवार म्हणत मी.
बर. होय. काय? त्या पाहिला का तिचा नवरा किती हौशी आहे, तिला घरावर ठेवलं.
हा. अरे गरवार, गरवार म्हणजे गाभण.
ओय.
अरे गरोदर. बरं मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण ये डायरेक्टर लईच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
ज्ञानू आया. ये बाई, ये आमचं एवढं मोठं ते तुम्ही कधी बघितलं रे?
हा.
महाराष्ट्र म्हणतो मी.
हा डायरेक्टरच एकट्याच मोठं ना, आमच्या कोयत्याने कापून टाकले.
खरंच गाव
गाव
आमच्या काय गाव महाराष्ट्रात नाही का?
मग महाराष्ट्रात म्हणतो मी.
आम्हाला मुली पाहिजे.
मुली बघायच्या.
हा हा वा द्यावा.
एक नंबर पोरगी, एक नंबर पोरगी. बोलू बाई, करोना
हा हे बाई इकडे हिच्या घरी काय जेसीबीचा कारखाना आहे काय? लयच फराळे ते पुढे घेऊन आली. राशा कुठं पुरी असतात का वय माग काय आणलं नाही काय नाही.
इथं नाव काय?
करोना.
आणि मनात आल्यावर नाही नाही, आम्हाला जर मनात आलं नाव घ्यायचं तर
काय
मग करोनाच करोना.
करू ना.
ए
का बरं?
हं?
काय म्हणले तुम्ही?
करोना.
का बरं?
अरे त्या पोरीचं नाव करू नये.
हो, त्या पोरीचं नाव आहे करोना.
मी म्हणलं कुठं तोंड घालतोय मध्ये. ए दुसरी पोरगी.
नाही आवडली.
हा हा
2 नंबरची पोरगी. बाई करू नका.
थांब इकडे. काय नाव हिचं?
करू नका.
काय म्हणली?
करू नका.
माझं बी नाव करीन.
काय
तू करीन आणि आम्ही सगळे नुसते बघीन. बाई काय नाव आहे तुझं?
काय? करू नका.
तुला शाळा शिकायची?
हो.
मी शिकवलं तर चालेल शाळा?
काय? हो.
तुला सोसल ना?
काय काय?
म्हणजे माझी कवायत असती, डेंजर असत.
लय अवघड, डेंजर आहे, डेंजर आहे.
हा, सरळ उभी राहा.
नको नको नको, पायापासून सुरुवात.
पायापासून सुरुवात. पाय असे जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान. विश्राम सावधान. ए बघ रे,
थोडं फाकव ना,
काय
पाय लांब कर ना थोडे दिसत.
पाय लांब कर म्हण. विश्राम. आता हात 1 2 3 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7.
नाकातले केस आता शांत बस.
होय इकडे.
ए बाई, एक प्रश्न विचारू का?
विचारा की हो.
तुमचा कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं हो?
एक सुद्धा झाडाची पोरगी बाहेर येत नाही.
कुठून?
घरातून.
3 नंबरची पोरगी लई भारी मॉडेल.
चांगले. या बा.
बाई पुदिना.
हाय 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 पुदिना लेव पुदिना, हाय पुदिना लेव पुदिना, अरे खाय पुदिना.
या बाय. काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं कमून ठेवलं?
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लई खाल्ली असती बघ मी.
म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
हा
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय? पोरगी पसंत.
आवडली पुदिना.
हा
अगं हे चित्रपटचा निर्माता तो कटप्पा ढाऊ तप्पा.
अयो इडली सांबर डोसा आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
काय ना काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल.
हा पुदिना.
आणि मग काय
तिला विचार, असे केस मला पाहिजेत म्हणावं.
कोणता पिक्चर तुमचा?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हा एकच आहे.
किती हिरो आहेत? मग एक हिरो आहे आणि एकाने काय होणार?
मग
हा काहीच होणार नाही.
10-15 किती काय फोत रे, एकाने तुला भागानं हिला माझ्या ताब्यात ये रे.
राहू द्या राहू द्या राहू द्या, आपले इंजोप्लास्टी झाले आता, राहू द्या,
या पुदिना हाणला हिजा.
तसं नसतं.
नाही जमायचं.
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो, लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात कर.
मला माहिती तू छोटा हिरो आहे.
Light sound action.
Tip tip बरसा पानी, टिप टिप बरसा पानी, पानी ने आग लगाई, आग लगी दिल में तो।
काय आलं रे?
Once more. बरदान का आवडला?
Light sound action.
Tip tip बरसा पानी, टिप टिप बरसा पानी, पानी आग लगाई, आग लगी दिल में तो.
अमोल दूध पिता है इंडिया.
काय आलं रे?
याच्या दणकेत तिने दात हलवायला लावले.
अरे त्याचं काय झालं, तिला घ्यायचं होतं तुझा मुका, तिने तुला जवळ वाढायला आणि तू वाकायला एकच वेळ झाली.
बर.
हा तुझा नेम हुकला आणि तू बंपरवरच आदळला.
हा झाला काय? दुसरा सीन, दुसरा scene.
Light sound action,
tip tip बरसा पानी, टिप टिप बरसा पानी, पानी आग लगाई, आग.
काय करीत काय होता?
पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करतो का पिक्चर टाकीत घुसतो करतो काय?
तुला दरवाजा कोणी उघडा ठेवायचा आहे?
गटार फाडतो काय?
light sound action.
Tip tip बरसा पानी, टिप टिप बरसा.
काय चव्हाण म्हशी आणलं तो? काय करत काय होता?
अरे नाडी तुटली.
अरे नाडी घालीत होता का लोकांचा गैरसमज होईना. अरे माई झुके काय नाही साला.
मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गुतेगा ना साला. ए मम्मी, हे हिरो लयच गांडू आहे.
काय गा, काय झालं का?
लवकर आवरतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा ते पिक्चरचं शीन.
काय तुझा कराकरीवर लय जोर आहे इकडे.
अरे मग तू काही करतच नाहीस की रे.
मला नाही वाटत त्याच्यात दम असेल म्हणून. नाही.
500 पॉवरची गोळीच खाऊन होतो.
ए गोळी खावं लागेल का?
ए काय करती?
पुदिन्याला वारं घालते, तुला काय करायचंय?
अण्णा, अण्णा कुठे आहेत? ताबडतोब मोठा फॅन आणा, पुदिना वाळत घातला पाहिजे. Light sound action.
Tip tip बरसा पानी, टिप टिप बरसा पानी, पानी आग.